ठाणे जिल्ह्याचं दैवत धर्मवीर आनंद दिघे साहेब, आणि मला वाटतं या ठाणे जिल्ह्यातल्या प्रत्येक शिवसैनिकाला दिघे साहेब काय होतंय हे सर्वांना माहिती आहे, तुमच्या पत्रकारांना सुद्धा माहिती आहे. ज्या दिघे साहेबांनी आज जी काही गद्दारी झालेली आहे त्या गद्दारीला कधीच थारा दिला नसता. आणि त्यांनी जो पिक्चर काढला त्यामध्ये तर गद्दारांना क्षमा नाही हे त्यांचं वाक्य होतं. आणि आज जे काही गद्दार मोकाट सुटलेले आहेत आणि दिशाभूल ठाणेकरांना असेल, महाराष्ट्रातील जनतेला दिशाभूल करण्याचं काम ही मंडळी करतायत. आणि आज तुम्हाला माहिती असेल, केदारनी सांगितलं की दिघे साहेबांचं स्मारक कुठे झालं, दिघे साहेबांचं प्रवेशद्वार कुठे गेलं आणि कशा पद्धतीने आज त्या आनंद आश्रमामध्ये स्वतःचं नाव कसं लावलं गेलं. अरे दिघे साहेबांनी कधी स्वतःचं त्या आनंद आश्रमाला कधी नाव दिलं नाही. या ठाणे शहरामध्ये अनेक प्रश्न आहेत. परवाच भारत पाकिस्तान मॅच झाली, त्याच्यावरती त्यांचं तोंड बंद होतं. त्यावेळेला खऱ्या अर्थाने जर हिंदुत्व म्हणता तुम्ही तर खरं तुमचं हिंदुत्व गेलं कुठे? त्यावेळेला तुम्ही विरोध करायला पाहिजे होतात की आज ही पाकिस्तानची मॅच झाली कशी, पहलगाववर झालेला हल्ला आणि त्या निष्पाप हे जे गेलेले बळी, आज महिलांचं कुंकू त्या ठिकाणी पुसलं गेलेलं असताना सुद्धा, आणि ते आपल्या जिल्ह्यातल्या आज ते जे चार लोक जे गेले, चार महिला आज त्या त्यांचं कुंकू पुसलं गेलं, ते आमच्या डोंबिवलीतल्या ही सर्व मंडळी होती आणि त्यांच्या जखमेवरती मीठ पुसण्याचं काम त्या ठिकाणी केले. त्या गोष्टीला आज जवळजवळ मला वाटतं एकशे सेहेचाळीस दिवस झाले. आणि असं असताना आज तुम्ही बघितलं असेल त्या ठिकाणी भारत पाकिस्तान आता सोमवारी सुद्धा मॅच होत आहे. हिंमत असेल तर थांबवा जरा, लोकांच्या भावनेचा आदर करा. आज तुम्ही ठाणे शहराची जी काय परिस्थिती निर्माण झाली, ज्या ठाणे महापालिकेच्या निवडणुका होऊ येत आहेत आता, त्या निवडणुकीमध्ये तुम्ही बघितलं असेल कशा पद्धतीने आज ठाणे महापालिकेची अवस्था झालेली आहे. आज चाळीस कोटी रुपये त्या ठिकाणी ठाणे महापालिकेचा शिल्लक आहेत, त्यातले तेरा कोटी आज पा पाणी खात्याचे त्या ठिकाणी द्यायचे आहेत, बी एम सीचे पैसे द्यायचे आहेत, त्यानंतर तुमचे एम एस आर डी सीचे पैसे द्यायचे आहेत, आज तुम्ही एम I D सीचे पैसे द्यायचे आहेत. आणि असं असताना सुद्धा आज या ठाणे महापालिका एवढी डबघाईला झालेली आहे आणि त्याला सर्वस्वी जबाबदार ही मंडळी आहेत. आज तुम्ही बघितले असेल ठाण्यामध्ये वाहतूक कोंडी होते आणि लोक रस्त्यावर येत आहेत. तुम्ही तीन तीन वेळा मंत्री म्हणून त्या ठिकाणी सांगताय की ह्या ठिकाणी जी आर काढलाय, आज सुद्धा या ठाणे शहरामध्ये मोठमोठे कंटेनर त्या ठिकाणी येत आहेत. म्हणजे तुमचं कोण ऐकत नाही. ही परिस्थिती आज सबंध ठाणेला महाराष्ट्रातल्या लोकांना दिसतंय. आणि म्हणून आज या गोष्टी ठाणे जिल्ह्याचं आमचं दैवत धर्मवीर आनंद दिघे साहेब आहेत, आमचे गुरुवर गुरुवर्य आहेत. आणि तुम्ही बघितलं असेल हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे सुद्धा आमचं दैवत आहे. आणि असं असताना आज कशा पद्धतीने त्यांचा त्या ठिकाणी अवमान केला जातो आणि कशा कशा पद्धतीने धचमा करण्याचा प्रयत्न ही मंडळी करतायत, त्यामुळे आज ही जनता ओळखून आहे आणि जनता नक्कीच या निवडणुकीत त्यांना त्यांचा धडा शिकवतील. या गोष्टीवरनं आता खरोखर निवडणुका जानेवारी महिन्यात लागतील असं नक्कीच ह्याच्यावरती शिक्कामोर्तब या लोकांनी केलेलं आहे. दर निवडणुकीला दिघे साहेबांचा विषय काढायचा आणि वेगवेगळ्या दिशा भूल करायचं त्या ठिकाणी. आणि त्या त्या आज तुम्ही बघितलं असेल की कशा पद्धतीने या ठाणे जिल्ह्याच्या दैवताचं कशा पद्धतीने तुम्ही आज त्यांचं स्मारक होऊ शकत नाही. शिवाजी मैदानामध्ये त्यांचा पुतळा होणार होता, त्या ठिकाणी स्मारक होणार होता, तो प्रोजेक्टच कॅन्सल करून वेगळा प्रोजेक्ट त्या ठिकाणी दिला. त्यावेळेला rajan vichare फक्त त्यांच्या पक्षात गेला नाही म्हणून तो अख्खा प्रोजेक्ट त्या ठिकाणी बासनात आणला. म्हणजे कशा पद्धतीने ही मंडळी काम करतायत ते तुम्ही बघा. आज या ठाण्यातल्या जनतेचे अनेक प्रश्न आहेत तिकडे, परंतु आज ते जनतेचे प्रश्न सोडवायचे राहिले बाजूला, परंतु ते आता इलेक्शनच्या मुद्द्यावरती त्यांना दिघे साहेब आता आठवलेले आहेत. मला वाटतं ठाणेकर सुज्ञात या ठाण्यामध्ये जे लोक मंडळी राहतात कित्येक वर्षापासून या ठाण्यामध्ये आहेत. मला वाटतं तुम्ही पत्रकार मित्र सुद्धा दिघे साहेब काय होते, दिघे साहेब कशा पद्धतीने होते, दिघे साहेब असते तर ही गद्दारी झाली सुद्धा नसती, चापकानी फोडले असते दिघे साहेबांनी त्यांना आणि त्यांची हिंमत सुद्धा झाली नसती. आणि ठीक आहे, आज दिघे साहेब गेले नाही, दिघे साहेब आहेत आणि ते नक्कीच यांना धडा शिकवतील. अहो तुमचं आधी पहिलं बघा, तुम्हाला मी जर आणलं नसतं काँग्रेसमध्ये प्रवेश होता तुमचा, जर काँग्रेसमध्ये प्रवेश झाला असता फडका मारायला पण ठेवलं नसतं, तर rajan vichareचे पहिले आभार माना, नंतर बाकीच्यांचे माना.